जनतेच्या विकास कामातूनच सुनिल उर्फ गोटू आबा खर्डा गटासाठी रिंगणात. शेतरस्ता, सिंचनाचे पाणी, आरोग्य, शिक्षण, ग्रामीण भागातील नागरी सुविधांची दशा बदलून दिशा देणार. देवळा तालुक्यातील सुनिल उर्फ गोटू आबा आहेर यांनी नुकताच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होताच जनतेच्या गाठीभेटी घेण्यास धडाका सुरू केलाय. थेट जनतेच्या घरात नाळ जुळवून ठेवलेल्या गोटू आबांचे गतिशील विचार आणि विकासात्मक धोरणे ठरणार या निवडणुकीत गेम चेंजर. तर थेट जनतेचेच आबांना आवाहन केले आहे की आबा, आपण या निवडणुकीत उमेदवारी करा, आमचा पूर्ण पाठिंबा आपल्यासोबत आहे. जनतेचा हाच आशीर्वाद डोळ्यासमोर ठेवून गोटू आबा खर्डा वाखारी गटातून रिंगणात उतरले. जनतेच्या गाठीभेटी घेऊन उरल्या सुरल्या विकासाची गंगा घरोघरी नेण्याचे स्वप्न आबांना आबांचे असून शेतरस्त्याचे काम हातात घेऊन सिंचनाचा कायमस्वरूपी प्रश्न मिटविण्याचा ध्येय डोळ्यासमोर ठेवून निवडणुकीच्या आखाड्यात उतरले आहेत.
शरद पवार गटाचा मी पदाधिकारी आहे. पक्षाच्या पक्षाकडे मी उमेदवारी मागितलेली आहे, परंतु इथल्या राजकीय घडामोडी कशा घडतात, काय काय होतं त्याच्यावर बऱ्यापैकी अवलंबून आहे.
काय सांगाल, आगामी निवडणूक बघता अ, पुढचं जे प्लॅनिंग आहे, निवडणुकीचं आराखडा आहे, कशा प्रकारे आपण तयार केलेला
या निवडणुकीला सामोरे जात असताना मागील कामाचा मला अनुभव आहे. मागच्या जिल्हा परिषदच्या कार्यकाळामध्ये माझी पत्नी जिल्हा परिषद सदस्य म्हणून तिने काम पाहिलं. तिच्या कामामध्ये मदत करत असताना मला बऱ्यापैकी ह्या गटातील शेतकरी असतील, मजूर वर्ग असेल, वेगवेगळ्या समाजाचे लोक असतील, यांचे बऱ्यापैकी प्रश्न माहीत आहेत. त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी माझा प्रयत्न राहील.
आहे? जनतेमध्ये गावभेट दौरा असेल किंवा विविध ठिकाणी भेटी देणं असेल, अशा काही दौरा आपले चालू आहे?
तसा दौरा चालू आहे. गेल्या एक दोन महिन्यापासून मी लोकांच्या संपर्कात आहे आणि तसं पाहिलं तर मागच्या निवडणुकीपासून म्हणजे जिल्हा परिषदचा कार्य कार्यकाळ गेला असेल माझ्या पत्नीचा, आणि त्याच्यानंतर प्रशासकीय काळामध्ये देखील आम्ही लोकांच्या संपर्कात राहतो. त्याला वेगवेगळे कारण असतात, काही सामाजिक उपक्रम असतील, काही वैयक्तिक कार्यक्रम असतील किंवा काही समस्यांसाठी काही फोन आले असतील किंवा आम्ही ते जात असतो.
आप- आपल्या गटामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, सिंचनाचा प्रश्न हा गंभीर आहे. येणाऱ्या काळात आपल्याकडे काही असं अ, प्रा- प्रस्तावित कामं आहेत का?
तसा प्रश्न बऱ्यापैकी सोडवण्याचा प्रयत्न जिल्हा परिषदच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जलजीवन योजनेच्या माध्यमातून आपण प्रत्येक गावामध्ये योजना आहे तो सोडवण्याचा प्रयत्न केला. बऱ्यापैकी कामं पूर्ण झालेले आहेत. अतिशय अतिदुर्गम भाग म्हणजे घोड्याची आडी जी असेल आमच्या गटातली, एक छोट्या छोट्या पाड्या असतील पाड्या असतील वस्त्या असतील, ह्या भागामध्ये जलजीवन मिशनच्या माध्यमातून हर घर नळ अशा पद्धतीची योजना आपण केलेली आहे आणि त्याच्यात बऱ्यापैकी काम पूर्ण झालेले आहे. सिंचनाच्या बाबतीत म्हणाल, सिंचनाचा प्रश्न आमच्या गटातून चेनकापूर उजवा कालवा जातो. चेनकापूर उजवा कालवा जातो गटातून, परंतु पूर्ण भागाला त्याचा फायदा होत नाही. कॅनलच्या डाव्या बाजूला मायनर लाईन असतात, उजव्या बाजूला मायनर लाईन करता येत नाही, टेक्निकल ते अडचणी येतात. परंतु उजव्या बाजूच्या जे काही शेतकरी असेल, डोंगराळ भागातले जे शेतकरी असतील की ते किंवा तिथे लेव्हल मिळत नसेल, अशा भागामध्ये वळण योजना करणे, धरणांचं दुरुस्ती करणे, काही केटीवेर असतील केटीवरची दुरुस्ती करणे, नव्याने निर्मिती करणे आणि जो काही निसर्गाचा पाऊस पडतो तो पाऊस कसा अडवला जाईल याच्यासाठी माझ्याकडे संपूर्ण गटाचे ब्लूप्रिंट तयार आहे. आमच्या वाखारी गटामध्ये साधारण सतरा पाझर तलाव आहेत, दोन एम आय टँक आहेत. एम आय टँक म्हणजे वारसी एम आय टँक आहे, रामेश्वर एम आय टँक आहे. जवळजवळ दोनशे त्रेपन्न केटीवेर आहे, सिमेंट प्लग बंदर आहेत आणि दोनशे सदोतीसच्या आसपास गाव तलाव आहेत. ह्या धरणांची जर दुरुस्ती केली तर येणाऱ्या काळामध्ये पूर्ण पंचवार्षिक म्हणत नाही मी, साधारण दोन वर्षामध्ये हा प्रश्न मार्गी लागू शकतो. या ह्या ह्या प्रश्नासाठी अजून मदत म्हणून अतिशय सुंदर वळण योजना आहे, जे मागच्या काळामध्ये जिल्हा परिषद सदस्यांनी कनकापूरला केली असेल, वडाळ्याला केली असेल, कनकापूरच्या अजून दुसऱ्या भागात अशा तीन वळण योजना केलेल्या आहेत, जेणेकरून पावसाचं जे पाणी असतं जे तीव्रतेने मोठ्या नदीकडे वाहून जातं ते दुसरीकडे कसं वळवण्यात येईल आणि वळवत असताना ज्या पाण्याचा मूळ स्रोत आहे त्याला धक्का कसा लागणार नाही याची काळजी घेऊन आपण अशा वळण योजना माझ्या माहितीनुसार मी जो अभ्यास केलेला आहे साधारण वीस वळण योजना या गटामध्ये जर केल्या तर मी खात्रीने सांगतो, निसर्ग जर चांगला असेल म्हणजे निसर्गाची जी कृपा चांगली असेल येणाऱ्या पन्नास वर्षाच्या काळात कधीच दुष्काळ या लोकांना भासणार नाही, अशा पद्धतीची मी ब्लू प्रिंट तयार केलेली आहे.
देवळा तालुका म्हटला की कांदा बागायतदार शेतकरी मोठ्या प्रमाणावर शेतकरी वर्ग या ठिकाणी आहे आणि शेतकऱ्यांचा मूळ प्रश्न विजेचा असतो. विजेचा प्रश्न पुन्हा पुन्हा ऐरणीवर येत असतो. विजेसाठी आपण काही ठोस उपाययोजना करणार आहात का?
अतिशय सुंदर प्रश्न विचारला. विजेचा प्रश्न जसा शेतकऱ्यांचा अतिशय मूळ प्रश्न असतो, म्हणजे निसर्ग चांगला असेल, भांडवल असेल, पण विजेची उपलब्धता नसेल, वीज उपलब्ध होत नसेल तर नक्कीच त्याच्या जी डी पीवर, त्याच्या वैयक्तिक आर्थिक गणित त्याच्या बऱ्यापैकी तो प्रश्न मार्गी लागलेला आहे. तो प्रश्न सोडवण्यासाठी जागेची उपलब्धता लागते. कंपनीला जागेची एक मागणी असते, ती ती कंपनी ती कराराने घेते. याचा मी पूर्णपणे अभ्यास केला आणि कंपनीशी बोलणे झालं आणि त्यांचं कामही सुरू झाले ते सर्वे करण्याचं. साधारण कनकापूर ह्या गावामध्ये अडीचशे एकर गायरान आहे. कनकापूर आणि खर्ड्या परिसराच्या मध्य ठिकाणी जर समजा आपण सौर ऊर्जेचा प्रोजेक्ट आणला तर मी खात्रीने सांगतो, म्हणजे वाजगाव पासून आम्ही त्याला खोरं म्हणतो, खोऱ्या साईडला वाजगाव असेल, वडाळा असेल, कनकापूर असेल, काचना असेल, शिरे असेल, वाशी असेल, घोड्याची आडी असेल, आनंदपाडा असेल, मुलुकर असेल, खर्डा असेल, ह्या भागामधला दिवसाचा थ्री फेज लाईट जाण्याचा जो काही त्रास आहे तो कायमस्वरूपी त्या सौर ऊर्जेच्या प्रोजेक्टच्या माध्यमातून कायमस्वरूपी सुटू शकतो. याचं माझं काम ऐंशी टक्के वर्कआउट झालेलं आहे. पण
लोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला भरभरून मतं मिळाली, भरभरून सीटं त्यांची निवडून आली. तोच पॅटर्न या निवडणुकीत राबणार का?
निश्चित तसा हा आपला भाग कांद्याचं मुख्य पीक आहे. कांद्याचं गेल्या वर्षभरापासून कांद्याच्या भाववाढी संदर्भात प्रचंड शेतकरी नाराज झाले. कदाचित मतदार राजा काय भूमिकेत घेतो मला माहित नाही, परंतु ह्या दोन तीन महिन्याच्या काळामध्ये मी निवडणुकीला सामोरं जाण्याच्या हेतूने जे लोकांच्या संपर्कात आहोत हे असताना जरी मी शरद पवार गटाचं काम करत असेल, इथं विरोधात सरकार दिसत असेल, परंतु ह्या लोकांची जी भूमिका आहे, ह्या लोकांचं म्हणणं, मतदारसंघातील लोकांचं म्हणणं, आमचे प्रश्न सोडवू शकतो. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे स्थानिक मूलभूत प्रश्न जो सोडवू शकतो त्या उमेदवाराबरोबर आम्ही राहू, अशा पद्धतीने मला लोकांनी माझ्याशी चर्चेमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यावरती शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, जो कांद्याचा प्रश्न आहे, म्हणजे भाव भावासंदर्भातला जो प्रश्न आहे, याच्यावरती निश्चितच आम्ही संबंधित विभागाकडे किंवा आमदार असतील, खासदार असतील यांच्याकडे पाठपुरावा करू अशा पद्धतीने माझं बऱ्यापैकी लोकांशी बोलणं झालेले आहे. परंतु आता मतदार राजा काय भूमिका घेतो मला माहीत नाही, परंतु मला बऱ्यापैकी लोकांनी सांगितलेलं आहे.
आगामी निवडणुकीत जनतेने, मतदार राजाने जर आपल्याला भरभरून कौल दिलाच तर आपल्या डोळ्यासमोर प्रमुख कामे काय असतील?
तो अतिशय आवडता प्रश्न मला विचारला तुम्ही. मागच्या पंचवार्षिकमध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारचा अनुभव नसताना नूतन नूतन आयरांना ज्या पद्धतीने भरघोस मतदान लोकांनी केलं, अतिशय माझ्या माहितीनुसार सहा हजार मतांची त्यांना आघाडी दिली. ती देत असताना मतदान मागताना नूतन आहेर प्रत्येक ठिकाणी पोहोचल्या होत्या. आमचे काही कार्यकर्ते पोहोचले होते, मीही बऱ्यापैकी प्रमुख पोहोचण्याचा प्रयत्न केला. ते पोहोचत असताना जो काही शेतकऱ्यांचा मूलभूत मला प्रश्न दिसला तो रस्त्यांचा होता. रस्त्यांचा इतका बिकट प्रश्न होता म्हणजे शेतकऱ्यांना रस्ता, पाणी आणि वीज हे मुख्य प्रश्न असतात. रस्त्यांचा प्रश्न मी अगदी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, शंभर टक्के रस्त्यांचा प्रश्न नूतन आहेरांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये सोडवलेला आहे. परंतु ज्यावेळेस रस्त्यांची मंजुरी झाली, त्यांना दर्जा मिळाला, दर्जा मिळाल्यानंतर प्रशासक आले, निवडणुका झाल्याने म्हणून कमी अधिक प्रमाणात ते काही कामं सुरू झाले नसतील. परंतु मी खात्रीने सांगतो, आमच्या देवळा तालुक्यामध्ये जर रस्त्यांची गणना केली, ग्रामीण मार्ग असतील, जिल्हा मार्ग असतील, राज्य मार्ग असतील, आंतरराष्ट्रीय मार्ग असतील, हे जर मार्ग बघितले तर ह्या तालुक्यामध्ये साधारण एकशे वीस रस्ते होते सगळे. एकशे वीस रस्ते असताना ग्रामीण मार्गांची लेंथ फार कमी होती. गटामध्ये पर्यायाने जर आपण गणिताच्या हिशोबाने केले, समजा देवळा तालुक्यामध्ये तीन गट असतील, साधारण एकशे वीस रस्ते असतील, साधारण प्रत्येक गटाला आपण सरासरी चाळीस रस्ते पकडू शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे रस्ते. साधारण आमच्या गटामध्ये चाळीस रस्ते होते. परंतु या चाळीस रस्त्यानंतर जो शेतकऱ्यांचा मूळ प्रश्न बांधणचा होता, तो बांधणचा प्रश्न सोडवण्यासाठी शासन कुठल्या पद्धतीने देत नव्हतं, हे जेव्हा लक्षात आलं, त्या प्रश्नावरती नूतन आयरांनी काम करून, आमच्या कार्यकर्त्यांनी काम करून, स्थानिक त्या गावातील लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून दोनशे एकवीस जे बांधण रस्ते असतील ते शोधले आणि त्या दोनशे एकवीस बांधण रस्त्यांना ग्रामीण मार्गाचा दर्जा जिल्हा परिषदच्या माध्यमातून तो मिळवला, त्याचा पाठपुरावा चांगल्या प्रकारे केला आणि त्याचं शासन जी आर निघून आता आपल्या गटामध्ये मागील एकशे वीस पैकी चाळीस रस्ते, नवीन दोनशे एकवीस म्हणजे एकट्या वाखारी गटामध्ये तालुक्यातील दोनशे एकसष्ट रस्ते निर्माण झाले. म्हणून रस्त्यांचा प्रश्न मी तुम्हाला बोललो थोडा वेळ, रस्त्यांचा प्रश्न सुटलेला आहे. रस्त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी मला कैलासवासी स्वर्गीय एटी एटी पवार साहेबांची जी संकल्पना होती, गाव तेथे रस्ता, त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं होतं, कैलासवासी कैलासवासी एटी पवार साहेब हे फार मोठं नेतृत्व होतं. त्यांच्या बरोबरीने आपण काम करू शकत नाही, परंतु त्यांची प्रेरणा घेऊन मी रस्त्यांचं काम केलं. आता त्यांचीच प्रेरणा घेऊन माझं पाण्यावरती काम चालू आहे. म्हणून नक्कीच रस्त्यांच्या प्रश्नानंतर आता पाण्याच्या प्रश्नावर माझं येणाऱ्या कार्यकाळामध्ये मला पाण्याचे प्रश्न सोडवायचे. पाण्याचे प्रश्न सोडवत असताना स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन कुठल्याही प्रकारचं मोठ्या काही संकल्पनेचं नियोजन, काहीतरी खोटं आश्वासन देण्यापेक्षा जे प्रत्यक्षात घडू शकतो ते लोकांशी चर्चा करून ते मी सोडवणार आहे. तशा पद्धतीचे मी बऱ्यापैकी प्रश्न सोडवलेले आहेत.
मतदारसंघामध्ये ज्यावेळेस आबा आणि ताई आपण जातात त्यावेळेस मतदारांच्या थेट मनामध्ये आपण जातात, मतदारांच्या भावना समजून घेतात, जनतेशी नाळ आपल्याशी जुळलेले आहे. असं असताना ज्यावेळेस जनतेच्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत येतात त्यावेळेस आपल्याला काय वाटतं?
नक्कीच मला बऱ्यापैकी लोकांनी विचारलं की आपल्याला विरोधक कोण, कोण कोण उभं राहणार आहे आणि जनतेच्या प्रतिक्रिया कशा आहेत. मी जनतेला नेहमी सांगत असतो, निवडणूक ही प्रक्रिया आहे. प्रक्रियेमध्ये राजकीय जो कोणी प्रतिस्पर्धी असेल त्याला आपण स्पर्धक म्हणून बघतो, त्याला विरोधक म्हणून बघितलं नाही पाहिजे. आणि ज्यावेळेस स्पर्धक म्हणून आपण ज्यावेळेस बघतो त्यावेळेस आपल्या डोक्यामध्ये एक समाजकारण येतं आणि समाजकारणाच्या माध्यमातून आपल्याला समाजाची नाळ जोडली तर नक्कीच शाबासकीची थाप मिळते. तशाच पद्धतीने जर आम्ही लोकांचा जो अनुभव सांगतो, जर कुठे आम्ही एखाद्या सुखदुःखात गेलो तर विचारलं का बाबा काय चाललं, बरं चाललंय का, काय नाही, काय कामं, तर बऱ्यापैकी लगेच सांगतात आबा हा रस्ता तुम्हीच दिलेला आहे. कधी रात्री कुठे भेटले, आबा हे लाईट तुम्हीच दिलेलं आहे. एखाद्या धरणाची दुरुस्ती केली, आबा हा पूल तुम्हीच दिलेला आहे. म्हणजे जनतेची जी प्रतिक्रिया आहे, जनतेचं अतिशय जनता हुशार आहे. जनतेचं बऱ्यापैकी इथून मागच्या कार्यकाळामध्ये जो त्रास झालेला आहे, म्हणजे अशी प्रतिक्रियाची, तुमचा विकास नको पण त्रास नको, अशी एक भावना जनतेमध्ये झालेली होती. परंतु येणाऱ्या काळामध्ये जनतेला विकास करणारा जो कोणी माणूस असेल त्यावेळेस जनता त्याच्याबरोबर राहील. म्हणून जनता आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने प्रेरणा देते, आबा काळजी करू नका, आमच्यापर्यंत प्रचाराला येण्याची गरज नाही, तुमच्यासारखं इथून मागे कधीही काम झालेलं नाही. आम्हाला जिल्हा परिषद सदस्य काय असतो हे माहीत नाही, इथून मागे कधी माहीत नव्हतं, परंतु तुम्ही कुठेही भेटले, रस्त्यात भेटले, कुठेही भेटले, व्यवसायाच्या ठिकाणी भेटले, मार्केटमध्ये भेटले तरी तुम्ही आमचं काम करतात. आताच आपल्या या ठिकाणापासून पाठीमागे आपण एक खाजगी कृषी बाजार सुरू केलेला आहे, तोही शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांची सोय कशी होईल या हेतूने केलेली आहे. बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी समजा काही अडीअडचण आली तर डायरेक्ट मला फोन करतात, आबा मला पेमेंट मिळालं नाही, आबा आमचं ट्रॅक्टरला वांदा पडला, आबा आमच्या भाजीपाल्याचा रेट कमी झाला. म्हणजे मला कोणीही कधीही मला किंवा नूतन अहिरांना संपर्क करू शकतो याचा प्रचंड विश्वास जनतेला आहे. म्हणजे नुसतं नूतन अहिरांनी फोन केला तरीही काम होतं, गोकुळाबांना फोन केला तरीही काम होतं. लोकांचं एकच म्हणणं आहे की जो आपल्या संपर्कात राहील आपल्या समस्या सोडवेल, अशा पद्धतीने लोकांची प्रतिक्रिया असते. म्हणून जनतेमध्ये जात असताना जनतेची प्रतिक्रिया प्रचंड भरभरून येतो आणि कुठेतरी आनंद वाटतो की जनतेने जो पाच वर्षापूर्वी विश्वास ठेवला होता दोन हजार सतरा मध्ये, ते त्यांचा विश्वास संपादन करण्याचा पुरेपूर आपण प्रयत्न केला आणि जनतेला त्या गोष्टीचा आनंद होतो.
धन्यवाद सर, आपल्या भावी वाटचालीस आपल्याला लोकशाही टीम कडून खूप खूप शुभेच्छा. आपण लोकशाही टीमला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार. माझ्या वाखारी गटातील शेतकरी बांधव व सर्व समाजातील घटकांना दीपावलीनिमित्त मी शुभेच्छा देतो. शुभेच्छा देत असताना आपल्या ह्या भागामध्ये प्रचंड अवकाळी पाऊस असेल, दुष्काळाचं सावट आहे, कांद्याचा मुख्य प्रश्न, कांद्याला आपल्याला भाव नाही, म्हणून मी आपल्याला शुभेच्छा देत असताना एकच सांगेन की कमीत कमी खर्चामध्ये दीपावली कशी करता येईल किंवा आपल्या नातेवाईक असले, आप्तेष्ट असतील त्यांच्याशी संपर्क साधून कसा दीपावलीचा आनंद लुटता येईल किंवा कसा दीपावलीचा आनंद साजरा करता येईल या गोष्टीकडे लक्ष देऊन आपल्या खर्चावर आळा ठेवून आपण दीपावली साजरी करावी एवढं बोलतो.